दाब.
आपल्याला एकाच ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन होणार आहे. मूर्ती बघा किती मोठी, कारण हे चाललंय किती छोटे दिसते ते त्या मूर्ती समोर, बापरे. हॅलो एव्हरीवन, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग ना खरंच खूप छान होणार आहे, कारण आम्ही आज गलतेश्वरला आलेलो आहे. सुरतपासून चाळीस पन्नास किलोमीटरचं अंतर आहे, त्यामुळे आम्ही लवकर आलो होतो सकाळी सकाळी, कारण दुपारी पण खूप जास्त गर्दी होती. ज्या दिवशी सुट्टी असती त्या दिवशी जास्त गर्दी होती, त्याचमुळे आम्ही लवकर आलो आहे. आता तुम्ही वातावरण बघा किती सुंदर आहे इथं, एक नंबर आहे. आणि गर्दी पण खूप कमी, एवढी काही गर्दी नाही आहे पाहिजे तेवढी.
शनिवार असल्यामुळे गर्दी कमी.
हां, जर सोमवार असला तर गर्दी जास्त राहते ना.
हा, आपण सोमवारी बरं नाही आलो.
हां
तसं बाबा वेळ नसतो ना सोमवारी यायला.
हां, तुम्हाला सुट्टीच नसती. <laughs> इकडे पण असे खायचे त्याचे स्टॉल आहे. वातावरण एक नंबर झालेलं आहे पण. सो
तर आमचा आउटफिट कसा आहे सांगा जरा, कोण छान दिसतंय?
मी आज मी आज साडी घातलेली, कारण महादेवाला आले त्यामुळे माझ्याकडे होती व्हाईट साडी, तर म्हटलं घालूया, सो त्यामुळे घातली मी. आता तुम्ही व्लॉग ना न स्किप करता पूर्ण बघा.
चलो.
आता आम्ही ना थोडंसं समोर आलो तेव्हा आम्हाला एक पेंटिंग दिसली, पण ते लांबून असं वाटलं ती पेंटिंग नाही, ती रिअल आहे. त्यामध्ये दोन नारळाचे झाडं आणि एक झोपडी ना, ती अजिबात वाटली नाही ती पेंटिंग आहे म्हणून.
झोपडी.
मी तुम्हाला दाखवते. हा
थ्री डी पेंटिंग आहे, त्याच्यामुळे ते रिअल वाटतंय.
हा थ्री डी असल्यामुळं हे नारळाचे झाड आणि जी झोपडी का ती तर एवढी रिअल वाटत होती ना, लांबून आम्हाला वाटलं की रिअल मध्ये आहे ते, पण पेंटिंग किती सुंदर केलेली बघा ना.
हम्म, भारीच वाटतंय.
हा खरंच एक नंबर. ज्यांनी कोणी काढली असेल किती कला आहे खरंच त्याच्यामध्ये. आता आम्ही मध्ये आलो आणि हे स्टॅच्यू ऑफ युनिटी सारखंच आहे ना, तिथं पण हे असंच आहे ना आपण जातो तर.
हा हा सेम.
आणि मूर्ती बघा तुम्ही किती छान आहे. मोबाईल मध्ये खूप छोटी दिसती पण ती रिअल मध्ये ना खूप जास्त मोठी. अंदाज तिचं काम चालू आहे, ते बघा काम चाललंय म्हण.
त्याच्या म्हणजे जवळचे लोक उभे आहे ना, ते असे बारीक बारीक दिसताय लगे.
हा पण काम चालू आहे म्हणून पण ते तसं लावलेलं आहे काड्या ते त्यांना.
हम्म,
त्यात पहिले इथं ना राधाकृष्णाचं मंदिर आहे आणि त्याच्या बाहेर बघा तुम्ही किती छान वातावरण आहे. खरंच इथलं वातावरण एवढं सुंदर आहे ना, खूप भारी.
भारी.
चला मी आता ना त्या मंदिरात जाते आणि तुम्हाला दर्शन घडून देते.
राधा कृष्ण मंदिर.
चला आता इथंच बाजूला ना ती महादेवाची मूर्ती आहे. चला हे बघा समोरच्या साईडला मूर्ती आहे महादेवाची, खूप मोठी खरंच. हा किती मोठी आहे ती, बापरे. आलोय त्या मूर्तीजवळ. आता ती मूर्ती बघा किती मोठी, कारण हे चाललंय किती छोटे दिसते ते त्या मूर्ती समोर, बापरे. आम्ही ना आतमध्ये चाललोय, तिथे बारा ज्योतिर्लिंग आहे, पण आता मोबाईल तिथे अलाउड आहे की नाही ते नाही माहिती आम्हाला. आहे अलाउड?
बहुतेक नाही, बघू आता.
हा ना, हे बघा आतमध्ये आहे, दिसणार नाही, बघते मी.
मंदिर
आम्ही आतमध्ये आलेलो आहे, अलाउड आहे मोबाईल. आणि मंदिर आतमध्ये एकदा बघा तुम्ही, किती छान आहे.
थंड पण किती ना.
हा, एकदम थंड वाटतंय. आणि आपल्याला एकाच ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन होणार आहे. तुम्हीही आमच्याबरोबर दर्शन करून घ्या.
तर पहिलं मंदिर आहे सोमनाथ ज्योतिर्लिंग.
हा, त्याचं मागं मंदिर पण दिलेलं आहे. हे पण सेम.
हा, असंच दिसतं, सेम टू सेम. मागं समुद्र वगैरे
हा, छान आहे.
मूर आणि पेंट पण असेच आहे.
हा, मग तसंच केलेलं असेल ना.
हम्म.
किती छान आहे, बापरे. दोन नंबर आहे मल्लिकार्जुन.
मल्लिकार्जुन मंदिर पण.
हम्म, मस्त आहे.
हम्म.
सगळं जशाच तसं केलेलं आहे ना त्यांनी.
हा, त्याच्यानंतर महाकालेश्वर.
हा, हे तिसरं महाकालेश्वर. बरं तरी झालं की इथं रेकॉर्डिंग अलाउड आहे.
हा,
हे चौथं आहे, जे की आहे ओंकारेश्वर.
ओंकारेश्वर.
आपले एकाच ठिकाणी बादा बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन होतंय.
हा, जास्त फिरायचं काम नाही.
त्यानंतर हा वैद्यनाथ ज्योतिर्लिंग. इथे आहे भीमाशंकर ज्योतिर्लिंग. आणि हे बघा, साईडला दिसत असेल तुम्हाला, तिथे लिहिलेली आहे की फोटो काढणं मना आहे गुजरातीमध्ये, पण तरी पण मी घेते शूट आता, फक्त मला कोणी बघितलं नाही पाहिजे. हा, त्यानंतर इथे आहे रामे रामेश्वर ज्योतिर्लिंग, जे की तामिळनाडूमध्ये आहे, हो ना?
हे आपल्यापासून खूप दूर आहे, बरं झालं आपल्या इथं दर्शन झालं.
हा, घाबरत घाबरत शूट करतोय कारण समोर एक माणूस बसलेला आहे, तो रागवला आत्ताच, पण मी ना तुमच्यासाठी शूट करते. त्यानंतर हे नागेश्वर
तर आपण आलेलो आता सातव्या ज्योतिर्लिंग, नागेश्वर ज्योतिर्लिंग,
ज्योतिर्लिंग. हम्म, रागवलं नाही पाहिजे आता फक्त आम्हाला कोणी, कारण समोर बसलेलं आहे. त्यानंतर हे आहे काशी विश्वनाथ.
काशी विश्वनाथ, वाराणसी, उत्तर प्रदेश.
हम्म, आता पुढचं मी दाखवत नाही कारण मी बोलणे खाईल आता. आणि हे ना त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग आहे. तीन लिंग बघा ना त्याचे, आणि मंदिर पण किती छान आहे, म्हणून त्याचं नाव त्र्यंबकेश्वर आहे
हा, तर हे आहे केदारनाथ. इथं जाण्यासाठी लोक किती लांब जातात, आपल्याला इथं बघून बसून दर्शन होत आहे. तुम्ही पण दर्शन घेऊन घ्या.
ना. आता ते बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन आलेलं आहे, पण शेवट
पण त्यातलं एक शेवटचं आपलं हे खूप घाबरत होते, त्याच्यामुळं आम्ही ते शूट नाही घेतला.
तिथं ते माणूस होता, जर रागवला असता तर मग. एक तर तिथं परमिशन नव्हती शूट करायची, तरी मी केले. पण मग जे शेवटचं आहे, जे की आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जे की घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग आहे, तेच मी घेतलेलं नाही आहे, कारण मला खूप जास्त भीती वाटत होती. हे बोलले की घे म्हणून, पण माझी हिंमत नाही झाली शेवटचं घ्यायला, कारण तिथून तो माणूस ना खूप जवळ होता त्यामुळे. आणि आता बाहेर ही मूर्ती आहे. इकडे कशाचा संगम आहे? गलतेश्वर गंगोत्री त्रिवेणी संगम प्रवेशद्वार.
संगम प्रवेशद्वार.
हे बोलते की तिथे चल म्हणून, पण मला पाण्यामुळे खूप जास्त भीती वाटते. काय माहिती. ही ना तापी नदी, पाणी बघा ना, पण किती क्लीन पाणी ते,
तापी नदीच्या तीरावर हे मंदिर गलतेश्वर वसलेलं आहे.
भारी आहे एक नंबर.
हे तापी नदीला कायम एवढं बंद राहतं बरं का.
हा ना, कारण आपण जिकडे जिकडे ही नदी बघितली ते तिकडं पाणीच आहे, बिलकुल पण कमी नाही पाण्याची.
हम्म. नाही, ती वडोदऱ्याची दुसरी होती, ती नर्मदा होती.
नाही, स्टॅच्यू ऑफ युनिटीला तर हीच आहे ना, नर्मदा आहे.
नाही नाही,
इकडं पण जाळी लावलेली, त्याच्यामुळं ना व्यवस्थित दिसत नाही.
आता अशा ठिकाणी असं जर मंदिर दिसलं आणि इथे तर घुसले नाही असं काही होणारच नाही.
किती छान छान आहे.
काय घेती?
काहीतरी बघते हातात घालायला. एक कडं पाहिजे मला, पण ते नाहीये वाटतं. ओम वाले काय इथली इथली आठवण तर पाहिजे काही.
असन तर राहू दे ना, असन तर राहू दे. बंदूक असे दाबली का करंट लागतं.
करण
दाब. <laughs> किती लांब पळेल पा, त्यांनी साप दाखवला होता. तर आत्ता त्या दुकानात गेलो होतो ना, तर तिथं ते बंदूक बघत होती. तर तिथं त्या माणसानं अचानक असं साप काढला, नकली साप, आणि चकडा असं केला. इतकी घाबरली आणि पळत होती. <laughs> किती घाबरली का?
वा, खूप जास्त भीती वाटली मला, डेंजर.
<laughs> नकली होता तो. ओय,
ओके ओके आ पण तरी बी मला, मी माझ्या त्या बंदूकच्या याच्यात होते, त्याला खरंच करंट बसत होता, ते यूज करून बघत होते त्या नॉनसेन्स डायरेक्ट साप बी दाखवला, साप घ्या म्हणून.
नकली होता, नकली.
तर मी त्याला एवढी घाबरले. आमचं ना सगळं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि इथं ना असे झुले लावलेले आहे बघा, भरपूर सारे. इकडं पण झुले आहे, आम्ही पण एका झुल्यावर बसलेलो आहे. वातावरण खूप छान आहे इथं.
हम्म.
मागं बघू शकताय तुम्ही किती फ्लावर ते मस्त आहे, निसर्गरम्य वातावरण आहे एकदम. आता थोडा वेळ बसतो आणि आता पोटोबा करायचा आहे, कारण खूप जास्त भूक लागली आहे.
हा, आपला दररोजचा टाइम बी आला ना, साडेबाराला खातो मी जेवण, म्हणजे जेवण करतो.
हा, त्यापेक्षा जास्त टाइम झाला, भूक लागली आता आम्हाला.
हम्म.
थोडा वेळ बसतो आणि त्यानंतर जातो. आता ना जवळजवळ दीड ते पावणे दोन वाजत आलेले आणि मला खूप जास्त भूक लागली, कारण माझी कॅपॅसिटी संपली. आता भूक कंट्रोल करायची. इथं असं जेवणासारखं पण काही नाहीये, फक्त नाश्त्यासारखं वडापाव, ब्रेड वडा हे असंच आहे.
छान आहे पण टेस्ट.
चांगली का?
हम्म.
आता तेच खातो, घरी गेल्यावर आता जेवण करू. आता ना आम्ही बरेचसे फोटो व्हिडिओ काढले आणि पोटोबा पण झालेला आहे मेन म्हणजे आमचा. आणि त्यानंतर थोडंसं असं सावलीमध्ये येऊन बसलेलो आहे आम्ही. छान वाटतं इथे येऊन बसलो होतो. आणि इथं बघा किती सुंदर आहे बसण्यासाठी, छान केलेलं आहे ना.
हम्म.
आणि त्याच्याच बाजूला ना नदी, तर एवढी थंडी हवा येते, मस्त वाटतंय, थंड थंड निवांत एकदम.
<laughs>
ना आम्ही चाललोय घरी, पण खूप जास्त ऊन पडलेलं आहे बापा. तर जाताना खूप ऊन लागणार आहे आपल्याला, कारण आताच एवढं ऊन आहे ना डेंजर वालं.
हा, काही नाही, हवा पण राहते त्याच्यामुळे.
हा, गाडीवर एवढं नाही वाटत, कारण इथं आम्ही एकाच ठिकाणी थांबलेलो आहे, त्यामुळे एवढं ऊन लागतंय. सो चला आता घरी जातो. मला घरी येऊन आत्ताच पाच दहा मिनिटं झाले. आल्या आल्या सगळ्यात पहिले तर मी ना एकदा लस्सी करून पिलेली आहे, कारण एवढं ऊन होतं ना रस्त्यानी, खूप असं गरम होत होतं. घरी आल्या आल्या मस्त थंडी लस्सी पिली आहे. खूप थकल्यासारखं वाटतंय खरं तर आता. <laughs> असं वाटतंय मी एखादं पूर्ण शेत हिंडून आली की काय काय माहिती, एवढी जास्त थकले मी. सो हा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.